तुमच्या वॉर्डची जर गोष्ट केली सात नंबर वॉर्डमध्ये, तर तुम्ही सात नंबरच्या वॉर्डमधील मतदारांना कुठलं आवाहन करू इच्छिता?
मी लोकांना एकच आवाहन करीन की आज जे काही फेक नरेटिव्ह पसरवलं जाते की लोकांची घरं तुटली जातील, महायुतीची सत्ता आल्यानंतर लोकांना बेघर करण्यात येईल, तर माझं या वसई विरारच्या जनतेला एकच आव्हान आहे, एकच मी म्हणणं म्हणेल की आमचे मुख्य नेते ShivSena चे एकनाथजी शिंदे साहेब <clears throat> हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते नगरविकास मंत्री देखील आहेत. क्लस्टर, गृहनिर्माण आणि म्हाडा वगैरे सगळे हे त्यांच्या अंडर आहेत आणि त्याच्यामुळे शिंदेसाहेब ज्यावेळी इकडे आले होते त्यावेळी त्यांनी या वसई विरारच्या जनतेला आश्वस्त केलेलं आहे की इथली घरं जी आहेत, ज्या घरामध्ये लोक राहत आहेत, जी अनधिकृत घरं आहेत, ही रेग्युलाइज करण्यात येतील. ह्या घरांना ओसी देण्यासाठी शासन प्रयत्न करेल. त्याचबरोबर ह्या ओसी नसलेल्या घरांना जी शास्ती लागलेली आहे ही शास्ती देखील माफ करण्याचा शासन शासनाने शासनाच्या वतीने शिंदे साहेबांनी अभिवचन दिलेलं आहे. त्याच्यामुळे माझं वसई विरारमधल्या शहरातील जनतेला एकच आव्हान आहे की एकेचाळीस इमारतीचं भूत जे काही लोक उभं करतात आणि लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करतात, तर लोकांनी अजिबात भीती बाळगू नये. हे केंद्रामध्ये असलेलं मोदींचं सरकार, राज्यामध्ये असलेलं देवाभाऊंचं सरकार आणि उद्या येणारी वसई विरार शहर नगर महानगरपालिका महायुतीची सत्ता ही तुम्हाला कधीही बेघर होऊन देणार नाही, कधीही तुम्हाला विस्थापित होऊन देणार नाही. तुमच्यासाठी आम्ही सातत्याने संघर्ष करू, वेळ आली तर आम्ही रस्त्यावर देखील उतार उतरू, ही तुम्हाला खात्री देतो.